इयत्ता अकरावी व बारावी मध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याकरिता विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय Digras येथे प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्सच्या शिवाय विविध व्यावसायिक अभ्यासक्रम या शैक्षणिक क्षेत्रात उपलब्ध. अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. मारोरा, आर्णी तसेच दारव्हा येथील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बससेवा उपलब्ध. नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी. विद्याभारती ज्युनियर कॉलेज येथे अकरावी मध्ये फिशरीसाठी प्रवेश उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क नितीन राऊत अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर, हेमंत दुबे त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Banjara समाजाचे महंत सुनील महाराज यांनी बाबा विश्वनाथ यांचा घेतला आशीर्वाद. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा बंजारा समाजाचे महंत सुनील महाराज यांनी बाबा विश्वनाथ मंदिरामध्ये पूजा अर्चा करून दर्शन घेतले. बाबा विश्वनाथ यांच्या दर्शनासोबतच सुनील महाराज यांनी अक्षयवट हनुमान मंदिर येथे सुद्धा दर्शन घेतले. महंत नीलकुमार मिश्रा यांनी महंत सुनील महाराज यांच्याकडून पूजा अर्चाचे पठण करून घेतले. महाराष्ट्रामध्ये मुबलक पाऊस पडावा व शेतकऱ्यांच्या मालाला भरपूर भाव मिळावा, शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावा याकरिता आपण बाबा विश्वनाथ यांच्याकडे साकडे घातल्याचे महंत सुनील महाराज यांनी म्हटले आहे. अब्दुल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.